आपल्या डान्स केल्याने आपल्या मेंदूमध्ये एन्डॉर्फिन, serotonin किंवा oxytocin असे happy hormones produce होतात, तर त्याबद्दल काय सांगाल?
प्रियांका, तू जे म्हणतीयस ती तर गोष्ट प्रूव्हन आहे आणि याचा खूप संबंध आहे आजकालच्या या फास्ट लाईफसोबत. कारण ह्या फास्ट लाईफ सोबत जो स्ट्रेस आलेला आहे सगळ्यांवरती, तो स्ट्रेस कुठेतरी रिलीफ होणं फार गरजेचं आहे आणि ह्याच्यासाठी नृत्य हे अतिशय सुंदर असं औषध आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण हे जे सायंटिफिकली तू जे बोललीस हे प्रूव्ह झालेलं आहे की तुम्ही जर दिवसातला एक तास स्वतःसाठी डान्समध्ये दिलात तर त्या दिवसभराच्या कामानंतर जो आलेला स्ट्रेस असतो तो पूर्ण फिजिकली आणि मेंटली रिलीफ होतो आणि ऑब्व्हियसली त्याचा फायदा हा तुम्हाला होतो. आणि हे असं का होतं ह्याचे रिझन सांगितलेलं आहे, कारण डान्समध्ये तुमचं पूर्ण शरीर, पूर्ण अवयव एकाच वेळेला ऍक्टिव्हेट होतात. सो आपले दोन्ही ब्रेन ऍक्टिव्हेट होतात आणि जेव्हा दोन्ही ब्रेन ऍक्टिव्हेट होऊन काम करतात तेव्हा तुमचा जो दिवसभराचा स्ट्रेस आहे त्याचा विचार करायला, तो जे घडलेलं आहे त्याचा विचार करायला मेंदूला वेळ मिळत नाही आणि त्याचंच कारण आहे की हे सगळे hormones सिक्रेट होतात आणि तुम्हाला आनंद मिळतो.
खरंय खरंय.